हा हा हो बापू,
नाग आहे नाग.
नागपंचमीचा नाग आहे.
तू मेरा दुश्मन दुश्मन. भरण्या ना भरणे.
त्याला एकमेव इलाज फक्त सापच आहे. उंदरांना कसं मारसान हाही विचार करा, त्यामुळे सापांनाही जगू द्या.
Incoming voice call from Sandeep Ingle Jijau Malti on Sim Sim two.
Cut कर कट.
परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नागपंचमीचं बाळू आंबोरे यांच्या घरी आलो आहे, सोनाटी गावामध्ये. यांच्या घरात यांना एक साप दिसलाय, बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू.
त्या थैलीमध्ये.
कोणत्या बाजाराच्या
हा हा त्या त्या
या थैलीत कसं आहे दिसायला? पूर्ण काळा आहे का?
हो
पकडा मोबाईल, आठ वाजता पकडसा ना.
हा शूटिंग करतो.
भरणी आणून ठेवा रे.
हे भरणे ना भरणे.
भरणी आणून ठेवा एक.
हे जाय चेतन भरणे. पहिले पहा त्याचा अंदाज काय आहे तर.
बाहेर नाही गेला ना दिसत?
नाही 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 आम लक्ष दे त्याच्यावर.
चला बाहेरच घेतो, बाहेरच घेतो म्हणलं.
हा आहे का ते आता? आहे का देवा?
हा तो नाग येऊ, नाग आहे नाग, नाग आहे नाग.
हा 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 हो बापू, तू मेरा दुश्मन दुश्मन.
नागपंचमीचा नाग आहे.
भरण्या ना भरणे.
नागडू नका बरं. हम्म
ओरिजिनल है ना हमारे इधर सब ओरिजिनल आदमी है सब.
बघू शकता मित्रांनो, थैलीमध्ये एक साप जाऊन बसलाय. इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग. कशा प्रकारे थैलीत बसलेला या.
अयो बापो, म्हणलं तोच आहे राजू मास्टरच्या घरातल्या म्हणजे भाऊ आहे त्याचा,
करूयात रेस्क्यू. विषारी साप नाग. आडवास पकडसा ना.
काला डोमे आहे.
मागे थांबा सगळे, मागवा.
हा? हा.
इकडे येईल बरं ते
अरे बापरे, भरणे. हा
देवा तुम्ही बी स्लो घ्या त्याला. देवा स्लो घ्या तुम्ही बी.
काला डोमे आहे वो. अरे बाप, याला घ्या आता, याला बारीक.
स्पेक्टिकल cobra, भारतीय नाग. अशा सापामध्ये न्यूरोटॉक्सिन नावाचं विष असते. फणा काढणारा एकमेव साप नाग. व्हिडिओ घेते. चिडल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो की माझ्यापासून लांब राहा. विषारी साप, न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते अशा सापामध्ये.
हम्म.
हो, नाग आहे ना नाग.
नाग हे नाही ओरिजिनल.
ज्या सापाला असा फणा काढला तो नाग, दुसरा कोणता साप फणा काढत नाही.
हम्म हम्म
हम्म पाणी मागते, सगळं मागते.
हा ते काय काढायला म्हणे.
मॅड आहे का रे?
मजाक नका करू, हातात नाही साप तुमचा नाही आहे. मजाक करायचे धंदे सोडून द्या.
मजा काय मजेकीचा विषय आहे का तो?
मला चावो का कोणाला चावो, इलाज फक्त दवाखानाचे.
थांबा ना, ते दाखवा लागले ना ते ते शूटिंग चालू आहे ना.
आपण तर बघू शकता, अं, स्वतःला मोठं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हां,
काय ते आता
खूप सुंदर फणा आहे या नागाचा.
तेव्हा जास्त खेळू नका त्याला, द्या द्या पॅक करा.
घ्या आता याला बारीक घ्या, त्याला त्याचं काढून घेऊ आपण आता.
सापाचाच घेतो जातो ना.
हा, सापाचाच घ्या.
भारतीय नाग, विषारी साप.
भारतीय ना अंतर आहे जरा.
सापाला कान नसतात. जी समोर वस्तू हालचाल होत असते मित्रांनो, त्या हालचालीवर साप आकर्षित होत असतो. नागपंचमीच्या दिवशी आपण आंबोरे काका यांच्या घरामध्ये हा थैलीमध्ये बसलेला नाग रेस्क्यू केलाय. शक्यतो अशी अडीअडचण ठेवू नका. त्यांच्यामुळे आज नागपंचमीच्या दिवशी या सापाला जीवदान मिळाले आणि सर्वांना साप बघायलाही मिळाला नागपंचमीचा.
दर्शनाला आला तो आमच्या. हो,
जशी आपण मंदिरात पूजा करतो तसंच साप आपल्या मोकळ्या मैदानात दिसला की आपण त्याला मारण्याचा प्रयत्न करतो, तर मारू नका साप. जो सध्या उंदराचा त्रास होत आहे त्याला एकमेव इलाज फक्त सापच आहे. उंदरांना कसं मारसान हाही विचार करा, त्यामुळे सापांनाही जगू द्या.
Incoming voice call from Sandeep Ingal Jijau Malti on Sim Sim two.
कट करा,
Cut कर कट.
जेव्हा करा पॅक करा.
ठीक आहे, जास्त परेशान आणि शक्यतो खाली झोपू नका, मच्छरदाणी झोपा.
नेहमी करता मलाच फोन असतात हो ना.
खाली झोपू नका, मच्छरदाणी झोपा.
कवा ते आपल्यालाच फोन असतात, ते जे आले
हा.
ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक शेअर subscribe नक्की करा.
की मीच.
धन्यवाद. पण नागपंचमी दिवशी थैलीमध्ये रेस्क्यू केला होता इंडियन स्पेक्टिकल cobra भारतीय नाग विषारी साप, त्याला त्याच्या सानिध्यात सोडण्यासाठी आलेलो आहे आपण. जेव्हा त्याला इथे रिलीज करू.